नमस्कार मित्रांनो, आज खास आपल्यासाठी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलोय आणि आज आपण आलोत निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या नायगावच्या मयूर अभयारण्यामध्ये. कशासाठी? तर जंगलामधलं स्पेशल गावरान सीताफळ खाण्यासाठी. चला, आपल्याला दाखवतो मी गावरान सीताफळ कसं असतं. तर हे आहे सीताफळीचं झाड आणि इथं सीताफळ आहेत. हे बघा, मोठे मोठे. वाव, हे बघ. आणि हे खूप मोठं सीताफळ आपल्याला सापडलंय आणि ते पिकलेलं पण आहे, म्हणजेच पाडाचं सीताफळ. हे एकमेव असं फळ आहे ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल किंवा काय टाकून पिकवलेलं नसतं. गावरान म्हणजे गावरान. वाव. तर असे फळं खायला कोणाकोणाला आवडतात, कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम गोड, साखरेप्रमाणे आणि नैसर्गिकरित्या पिकलेलं हे फळ. आज बाजारमध्ये जे फळं मिळतात त्याच्यामध्ये त्याला केमिकल टाकून पिकवतात किंवा वेगवेगळ्या प्रकारे पिकवतात, परंतु हे सीताफळ एकमेव असं फळ राहिलंय सर्वसामान्य माणसांना खाण्यासाठी, जे की जंगलामध्ये येतं आणि फुकट खायला मिळतंय. म्हणून आपण नक्कीच असं भटकंती करावी, डोंगरामध्ये फिरायला यावं, त्या निसर्गाचा आनंद घ्यावा आणि असे फळं नक्कीच खावेत. तर आम्ही खाणार आहोत, तुम्ही पण खा.